Preview, preview.
आज अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी यांचा वरिष्ठांच्या आदेशानुसार तसेच जिल्हा उपाध्यक्ष सोपान जांभेकर साहेब तथा नागोठणे मंडळ अध्यक्ष महेशजी ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली नागोठणे मंडळ अंतर्गत योगा दिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्त योगा आसन करताना महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्षा सौ श्रेयाताई कुंटे मॅडम, सोशल मीडिया जिल्हा संयोजक सौ प्रियंकाताई पिंपळे, रोहा तालुका महिला मोर्चा अध्यक्ष सौ अपर्णाताई सुटे, उत्तर भारतीय सेल जिल्हाध्यक्ष श्री राजन दुबे, नागोठणे विभाग अध्यक्ष श्री ज्ञानदेव शिर्के, रोहा तालुका क्रीडा संयोजक शेखर गोळे, शहर अध्यक्ष सचिन मोदी, रोहा तालुका शिक्षक सेल अध्यक्ष श्री अशोक अहिरे, शिक्षक सेल उपाध्यक्ष श्री धनराज उमाळे, ज्येष्ठ कार्यकर्ते श्री शेळके डॉक्टर, बूथ अध्यक्ष श्री कैलास परदेशी, कुमार पंचम परदेशी, महिला कार्यकर्त्या सौ पल्लवी माने, तसेच नागोठणे शहर सरचिटणीस श्री गणेश घाग, सौ प्राची घाग मॅडम, भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तसेच कार्यक्रमाचे सांगता श्री गणेशजी घाग यांनी केली. पतंजली आयुर्वेदिकचे डीलर व ना रामदेव बाबा यांचे अनुयायी श्री सचिनजी मोदी यांनी सांगितले की आज योगशक्ती संपूर्ण जगाने मांडली आहे आणि संपूर्ण जग हे आज निरोगी राहण्यासाठी योगा करत आहे. आपण सर्वांनी पण रोज नियमितपणे योगा केला पाहिजे असे आवाहन त्यांनी केले. रामदेव बाबा यांनी योग जागतिक पातळीवर नेण्याचे मोठे काम केले आहे. आपण सर्वांनी नियमितपणे योगा करा असे आवाहन त्यांनी सर्वांनी केले आहे.
आज आपण सर्वजण जागतिक योग दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी नागोठणे मंडळाच्या वतीने नागोठणे शहरातर्फे येथे योग दिन साजरा करत आहोत. आजच्या या योग दिनाच्या निमित्ताने सन्माननीय जिल्हा उपाध्यक्षा सौ श्वेताताई सौ श्रेयाताई कुंटे, त्याचबरोबर आज ज्यांनी आपल्याला योगाचे धडे दिले ते आपल्या जिल्हा मीडिया प्रचारक सौ प्रियंकाताई पिंपळे, त्याचबरोबर आदरणीय श्री डॉक्टर शेळके, त्याचबरोबर नागोठणे शहरचे अध्यक्ष श्री सचिनजी मोदी, रोहा तालुका क्रीडा सेलचे अध्यक्ष शेखरजी गोळे, त्याचबरोबर विभागीय अध्यक्ष ज्ञानेश्वर शिर्के, त्याचबरोबर महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा सौ अपर्णाताई सुटे, त्याचबरोबर शिक्षण सेलचे उप अध्यक्ष श्रीयुत ऐरे सर, त्याचबरोबर बूथ अध्यक्ष श्री कैलास सिंगजी परदेशी आणि उत्तर भारतीय सेल जिल्हाध्यक्ष श्री राजनजी दुबे, त्याचबरोबर सौ माने वहिनी, आपण आज सर्वजण आणि शिक्षण सेलचे उपाध्यक्ष के धनराजजी उमाळे सर, आपण आज सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या वतीने जागतिक योग दिन निमित्त योगाची काही आसने येथे सादर केली आणि अशा प्रकारे पक्षश्रेष्ठींनी ज्याप्रमाणे आपल्याला आदेश दिले होते त्याचे पालन करून आपण आजचा हा जागतिक योग दिन सर्वांनी मिळून अतिशय उत्साही वातावरणात साजरा केला आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.